अशी ह्या साईडला या. इकडे इकडे. असंच पुढं जावा, पुढं जावा असंच. चला पुढं पुढं, चला चला चला. चला चला चला. पलीकडे थांबा, गाड्या येते मॅम, पलीकडे या तुम्ही. बसमध्ये जायचं रे बाळा. चला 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 आणि आणू, चला लवकर. ए चला बारक्यानो, चला लवकर. चला, शूटिंग घेतोय मी तुमचं. चला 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 चला, माझ्याकडे बघत जायचं पुढं. हा चला. चला, माझ्याकडे बघायचं. चला चला चला, हा चल.